ज्ञान प्रसार विद्यालय मोहा या विद्यालयातील इयत्ता सहावीचे विद्यार्थी पोषण आणि आहार या पाठातील जीवनसत्वांची माहिती सांगणार आहे. तर पुढील विद्यार्थ्यांना मी अशी विनंती करते की आपण प्रत्येकानं जे जीवनसत्व तुम्हाला माहिती सांगितली आहे, ती माहिती प्रत्येकानं आपापल्या विटॅमिन्सची माहिती सांगा.
नमस्कार, माझे नाव आदित्य मडके. माझ्या शाळेचे नाव ज्ञानप्रसार विद्यालय मोहा. आज मी तुम्हाला पोषण आणि आहार या पाठातील विटॅमिन सी याची माहिती सांगणार आहे. विटॅमिन सी हे आपल्याला हिरव्या पालेभाज्या, कोबी, संत्री, लिंबूवर्गीय पदार्थ व टोमॅटो यांच्यामधून मिळते. जर आपण विटॅमिन सी खाल्ले नाही तर आपल्याला स्कर्वी हा आजार होतो. जर आपण विटॅमिन सी खाल्ले तर आपल्या हिरड्या, दात, हाडे व त्वचा यांचे रक्षण होते.
माझे नाव पृथ्वीराज नानासाहेब माळी. माझ्या शाळेचे नाव ज्ञानप्रसार विद्यालय मोहा. मी तुम्हाला पोषण आणि आहार या पाठातील ए व्हिटॅमिनची माहिती सांगणार आहे. ए व्हिटॅमिनमध्ये गाजर, दूध, लोणी, गडद हिरव्या भाज्या, रताळे, गडद पिवळी फळे, भाज्या यातून आपल्याला ए व्हिटॅमिन भेटते. हे जर आपण खाल्ले नाही तर आपल्याला रतांधळेपणा होऊ शकतो आणि झिरोडर्माचा आजार होऊ शकतो. व्हिटॅमिन एचे कार्य आहे दात, हाडे, त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करते व डोळ्यांचे रक्षण करते. हे व्हिटॅमिन एचे कार्य आहे. धन्यवाद.
माझे नाव स्नेहा बालाजी कानडे आहे. माझ्या शाळेचे नाव ज्ञान प्रसार विद्यालय मोहा आहे. पोषण आणि आहार या पाठातील B12 vitamin याची माहिती मी सांगणार आहे. यामध्ये दुग्धजन्य पदार्थ आणि मांस हे जर पदार्थ आपण खाल्ले नाही तर ॲनिमिया हा आजार होऊ शकतो. B12 लाल रक्तपेशी तयार करतात. धन्यवाद.
अनिता संजय बालक होते. माझ्या शाळेचे नाव ज्ञानप्रसार विद्यालय मोहा. आज पोषण आणि आहार या पाठातील मी तुम्हाला B9 जीवनसत्वाची माहिती सांगणार आहे. गडद हिरव्या भाज्या, केळी, केळी यांसारख्या पदार्थातून आपल्याला व्हिटॅमिन 9 मिळते. व्हिटॅमिन 9 मिळते. हे जर नाही खाल्ल्यास आपल्याला विसर भोळेपणाचा आजार होतो व आपल्या शरीराची देखील वाढ होत नाही. धन्यवाद.
आहे. पोषण आणि आहार या पाठातील B12 याची माहिती सांगणार आहे. दुग्धजन्य पदार्थ आणि मांस न खाल्ल्यामुळे ॲनिमिया हा आजार होऊ शकतो. लाल रक्त पेशी तयार केलेले B12 याची माहिती आहे.
आदिती मडके. माझ्या शाळेचे नाव ज्ञानप्रसार विद्यालय मोहा. आज मी तुम्हाला पोषण आणि आहार या पाठातील व्हिटॅमिन के याची माहिती सांगणार आहे. व्हिटॅमिन के हे आपल्याला हिरव्या पालेभाज्या, हिरवी हिरवी गोबी आणि मोड आलेली कडधान्य आणि अंड्याचा पिवळा भाग यामधून मिळते. जर आपण हे खाल्ले नाही तर आपल्याला इजा झाल्यास फार रक्तस्राव होतो. जर आपण हे खाल्ले तर आपले रक्त साकळण्यास मदत होते.
Very good.